महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज बुधवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक सात बारा चोवीस या चार दिवसाचा हवामान अंदाज, हवामान स्थिती, कृषी सल्ला व शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायचं काम मी करणार आहे. आज, उद्या व परवापर्यंत अरबी समुद्रावर एक हजार आठ हेक्टोपास्कल ते हवेचा इतका हवेचा कमी दाब राहण्याची शक्यता आहे. त्यावेळी हिंदी महासागरावरून अर अरबी समुद्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणावर बाष्पयुक्त ढग लोटले जात आहेत. अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे. तिथे ढग जमा होऊन ते नैऋत्य दिशेने महाराष्ट्राच्या भागावर दाबले जात असून ते महाराष्ट्रावरून मध्य प्रदेशच्या दिशेने जात आहेत. हा एक हवामान बदलाचा प्रकार आहे. मात्र रविवार दिनांक आठ डिसेंबरपासून वाऱ्याच्या दिशेत बदल होऊन वारे वायव्येकडून दक्षिण भारताच्या दिशेने वाहतील तेव्हा थंडीत पुन्हा वाढ होण्यास सुरुवात होईल आणि ढगाळ वातावरण विरून जाईल. थंडीचा कालावधी यापूर्वी देखील मी सांगितलं आहे, फेब्रुवारी अखेरपर्यंत राहणार आहे आणि त्याचं स्वरूपही सांगितलं आहे की पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी हा अत्यंत थंडीचा कालावधी असेल. पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी मध्यम थंडीचा कालावधी असेल आणि पंधरा फेब्रुवारीनंतर पंधरा जानेवारीपर्यंत कमी थंडीचा कालावधी असा असू शकेल. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात चार ते सात तारखेच्या दरम्यान साधारणपणे चार ते सोळा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. धुळे, जळगाव या जिल्ह्यात एक मिलीमीटर पावसाची शक्यता या कालावधीत आहे. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात एक ते तीन मिलीमीटर, लातूर जिल्ह्यात एक ते बारा मिलीमीटर, नांदेड जिल्ह्यात दोन ते पाच मिलीमीटर, बीड जिल्ह्यात दोन ते सात मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यात एक ते दोन मिलीमीटर, हिंगोली जिल्ह्यात एक मिलीमीटर, जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक ते तीन मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात अमरावती जिल्ह्यात एक मिलीमीटर, मध्य विदर्भात नागपूर जिल्ह्यात एक मिलीमीटर, विदर्भात चंद्रपूर जिल्ह्यात एक मिलीमीटर, गडचिरोली जिल्ह्यात एक ते तीन मिलीमीटर, गोंदिया जिल्ह्यात एक मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यात एक ते तेरा मिलीमीटर, सांगली जिल्ह्यात एक ते बारा मिलीमीटर, सातारा जिल्ह्यात एक ते तेरा मिलीमीटर, सोलापूर जिल्ह्यात एक ते चौदा मिलीमीटर, पुणे जिल्ह्यात एक ते चार मिलीमीटर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात एक मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. आता ही भारतीय हवामानशास्त्र विभागाची शक्यता मी आपल्याला सांगितली.
मी जे पाहिलं ते त्यानुसार पुन्हा हवेच्या दाबात वाढ होत आहे आणि त्यामुळं हा जो अंदाज दिलेला आहे भारतीय हवामानशास्त्र विभागाचा, याच्यामध्ये अत्यल्प पाऊस कुठेतरी होण्याची शक्यता राहू शकते माझ्या दृष्टीनं, मी जे असेसमेंट केलं आहे त्याच्यावरून. बाकी वातावरण निवळायला आता सुरुवात होणं शक्य आहे. ज्या ठिकाणी मी आता मोठे आकडे सांगितलेत, कोल्हापूर, सांगली, सातारा, तिथे देखील पावसाचं प्रमाण त्या मानानं कमीच राहणार आहे. म्हणजे झिमझिम पाऊस थोडाफार पडला तर पडू शकतो, कारण ढगांमध्ये तितकं बाष्पाचं प्रमाण नाही आहे आणि त्यामुळं तसेच हवेच्या दाबात वाढ होते. एक हजार दहा हेक्टापास्कल हवेचा दाब उद्यापासून वाढतो आहे, त्यामुळं ती शक्यता मावळणार आहे असं मला वाटतं. भीती बाळगण्याची फारशी कारण नाही, पण तरी पण शेतकऱ्यांसाठी मी कृषी सल्ला देत आहे. कापूस वेचणीनंतर तो सुरक्षित स्थळी साठवावा. गव्हाच्या पिकास वाढीच्या अवस्थेनुसार पाणी द्यावं. हरभरा पिकास फुलोरा व घाटे भरण्याच्या अवस्थेत पाणी द्यावं. ऊस कापणीनंतर शेतात पाचट कुजवावं, त्यासाठी पाचट कुजवणाऱ्या जीवाणूंचा वा वापर करावा. फुलशेतीतल्या शेतकऱ्यांनी देखील फुलांची काढणी करून माल बाजारात पाठवावा. अंजीर पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनी देखील अंजिराची काढणी वेळेवर करून माल बाजारात पाठवावा. काही शेतकऱ्यांचे मला द्राक्ष बागायतदारांचे फोन आले, त्याचप्रमाणे काही केळी बागायतदारांचे फोन आले की ह्या पावसाच्यामुळं आमचं नुकसान होईल का, तर फारसं नुकसान होण्याची शक्यता फार कमी आहे असं मला वाटतं. आपण तशी जास्ती घेऊ नये असं मला वाटतं. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तरं देण्याचं काम मी करतो आहे. अरुण काकडे, रुद्राप्पा कुर कुरसुले, सुदाम शिंदे, सो सोपीनाथ हुसे, नागनाथ मुंजे, ज्ञानेश्वर खडतरे, अमोल निकम, चंद्रशेखर पाटील यांनी त्यांच्या भागात पाऊस होईल का असे विचारणा केली आहे. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी यापूर्वी दिलेलं आहे. आता अविनाश इंगळे, वैजनाथ हंडे, सागर कृपाल, सुभाष चव्हाण, संपतराव राय, अशोक व वरे, बाळासाहेब लांडे, महादेव लग गडदे, गोपाल सरे, अंदाज हा अंदाज बरोबर असतो माझा असं त्यांनी मला कळवलं आहे. तब्येतीची काळजी घ्या व त्यांनी धन्यवाद मानलेत. मी सर्व सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.